हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज म्हणजेच काल गुरुवार होता, तर गुरुवारी हे उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं, रांगोळी वगैरे काढली आणि सकाळचं जास्तीचं काही शूट केलेलं नव्हतं आणि बाकीचं मग हे संध्याकाळनंतरचं जे आहे ते शूट केलेलं होतं. आता आता काय करते मी, अगोदरचा म्हणजे कालचा व्हिडिओ आज टाकते, म्हणजे दिवसभरात आपल्याला जसं जमल तसं मग थोडंफार शूट केलेलं होतं, करणं होतं. मग ते ज्या त्या दिवशी टाकायचं म्हटलं की थोडीशी गडबड होते. तर संध्याकाळचं झाडू मग आतलं झाडून आता मुलं साडेचारला येतात बरोबर, तर त्यांना आज लस्सी बनवून दिलेली होती आणि बाकीच्यांचं चहा पाणीसुद्धा झालेलं आहे. तर आता झाडू आतलं थोडंसं झाडून घ्यायचं. आता सकाळी कसं झाडू दहा वाजता झाडून पुसून घेतलेलं असतं आणि नंतर मग दिवसभर मुलं वगैरे घरात नसतात, तर एवढं काही जास्त खराब होत नाही. परत पाच वाजता नुसता हलका झाडू फक्त, त्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन होतो. सकाळचं ज्यावेळी झाडून पुसत असतो त्यावेळी मात्र सगळं अगदी सोप्या खालनं वगैरे सगळं झाडायला बराच वेळ जातो. संध्याकाळच्या वेळी अगदी दहा पाच मिनिटाचं काम असतं. तर झाडून झालेलं आहे आणि इथं धार काढायची, नंतर आता बाहेरचं अगोदर झाडून घ्यायचं, धार काढायची आणि मग नंतर स्वयंपाक संध्याकाळचा करायचा आहे. कसं आपल्याला कामं कितीही असली तरी ना ज्या त्या वेळेला म्हणजे वेळच्या वेळी कामं केली का किती जरी कामं असली तरी आपल्यालासुद्धा कंटाळा येत नाही आणि अशी पेंडिंगला कामं राहत नाहीत. मग कामं जरी जास्त असली तरीसुद्धा लोड येत नाही. टायमिंगमध्ये जर आताच प्रत्येक वेळ म्हणजे आता वेळेनुसारच आपली कामं चालू असतात. ज्या त्या वेळेत चहा पाणी नाश्ता, नंतर धु भांडी असेल, स्वयंपाक असेल, तर आणि असंच प्रत्येक काम म्हणजे जे त्या टायमिंगला केलं ना आपल्याला कंटाळा येत नाही आणि ते काम एकदा राहिलं का ते काम राहिले राहिले असं वाटत राहतं. निवांत पण ते धड बसू वाटत नाही आणि निवांत बसलेल्याचं पण हे होत नाही की काम तसंच सारखं ते आठवत असतं. त्यापेक्षा ज्या त्या वेळेला कामं केली की पटकन होतात. आता घरात जर आपल्या जास्त माणसं असतील तर आपल्याला म्हणजे प्रत्येक काम हे त्याच टायमिंगला करावं लागतं. आणि उन्हाळ्यात आता कसं धूळ पण भरपूर उडते आणि इथं बाजूला चिलारीचीच झाड आहेत, तर त्याचा असा मोहर आहे तो पिवळा सगळा पडत असतो. दुसरा काय जास्त कचरा नसतो पण ते असतं. झाडांना असं थोडंसं वरून पाणी घातल्यासारखं केलं की त्याच्यावर पण धूळ बसलेली असते. आणि दारात सकाळी पण पाणी मारलेलं असतं आणि संध्याकाळी पण थोडंसं का होईना आता मारते, कारण उन्हाळ्यात कसं असं सगळं गवत वगैरे सुकलेलं असतं इकडचं सगळं, असं बाहेर बघितलं की रखरख वाटतं, पाणी मारलं की असं थोडंसं शांत वाटतं आणि धूळसुद्धा बसली जाते. आता सकाळची थोडी थंडी आहेच, आता चिंचणीची यात्रा असते त्यावेळी थंडी असते. आता इथून पुढं ही यात्रा संपली की थंडीसुद्धा बऱ्यापैकी कमी येते आणि होळीत कशी पूर्ण थंडी जळते म्हणतात आणि तिथून तर पूर्ण म्हणजे उन्हाळा आता दिवसभर उन्हाळा जाणवतोय, सकाळचीच फक्त थोडीशी थंडी आहे.
तर आता साडेपाच वाजलेले आहेत. तर उन्हाळ्याच्या दिवसात म्हणजे संध्याकाळी प चार नंतर पाच पाच नंतर असं शांत वातावरण छान वाटतं. आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण मग धार काढायच्या अगोदर थोडं थोडंफार काहीतरी केलेलं असतं आणि नंतर राहिलेला आहे तो कर करून घ्यायचा. तर अगोदर इथं आता देवाचा दिवा पण लावलेला आहे. सहा वाजलेले आहेत, सहा सव्वा सहा झालेले आहेत, दिवा लावला. आणि चहा केल्यानंतरच इथं हे दूध एवढं निघालेलं आहे. आता कसं नवीन आहे म्हैस तोपर्यंत थोडंसं देते. आता इथून पुढं हळूहळू ते वाढत जाते. तूप केलेलं होतं मगाशीच आणि चहाच्या अगोदरच इथं कारल्याची भाजी केलेली होती, शेंगदाणा भाजून ठेवलेलं होतं, भात पण लावलेला होता. तर आज संध्याकाळी ताक केलेलं होतं, सकाळी झालं नव्हतं. आणि मुलांना आता हे हरभरं भाजून द्यायचं होतं, जे की सोलून ठेवलेलं होतं, पण प्यायचं पाणी संपलेलं होतं, तर तो हंडा घासून अगोदर पाणी काढून ठेवलं. तर आज संध्याकाळी शेवग्याची शेंग बनवायची होती, कारल्याची भाजी, भात झालेला होता आणि सोबतच पुरण राहिलेलं होतं. परवा पोळ्या केलेल्या होत्या, जे की नव्याची पौर्णिमा होती त्याचं, तर त्या थोड्याशा पोळ्या पण आहे ते पुरण संपवून टाकायचं होतं. आता उन्हाळ्याच्या दिवसात पाणी जास्त लागतं, दोन वेळा हा हंडा भरून काढावा लागतो, सकाळ संध्याकाळ. थंडीच्या दिवसात एकदा काढला की परत पाणी म्हणजे तेवढंच वास व्हायचं. हे पिण्यासाठी, हे फक्त पिण्याचंच पाणी असतं एवढं या ह्याच्यात. तर ए टी एममध्ये पाण्याचं हे दहा रुपयाला कॅन भेटतं भरून, त्यामुळं फिल्टर अजून काय बसवलेलं नाही, असंच इथं जवळच आहे, त्यामुळं एवढं लांब पण आणायला जायला लागत नाही पाणी. तरी मुलांना शाळेतनं आल्यानंतर ना लस्सी बनवून दिलेली होती. आता त्यांना रोज काय द्यायचा असा प्रश्न असतो, तर हरभरं होतं ते पण भाजून दिलं होतं आणि लस्सी आता दही लावलेलं होतं, तर इथे एक वाटी होतं दही, तेवढं घेतलं आणि त्या दोघांपुरतंच आता करायचं होतं. साडेचार वाजलेले होते बरोबर त्यावेळी. आणि साखर पिठी साखर टाकली थोडीशी आणि वेलची पावडर थोडीशी, पाणी थोडंसं टाकलं. आता दही थोडंसं होतं, पाणी जरा जास्तच झालं, तरी पण ठीक आहे. साखर वेलची टाकल्यावर असं छान घट्टी लस्सीला कसं दही जास्त जेवढं असेल तेवढं, जेवढी लस्सी घट्ट होईल तेवढं चांगलं लागतं.
आता उन्हाळा चालू झाला की हे असलं सगळंच सुरू होतं. आणि काल सकाळी मेथीची भाजी होती शिल्लक जास्त. आता सारख्या सारख्या आता भाज्या स्वस्त आहेत, पण सारख्या सारख्या भाज्या खायचं म्हणलं की सगळी नाक डोळं मोडत असतात. तर आज म्हणलं मेथीचं पिठलं करावं. तर तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकली, जिरं टाकलं आणि जिरं मोहरी फुलल्यानंतर ह्यामध्ये लसूण, भरपूर लसूण आणि मिरची, हिरवी मिरची घेतलेली होती. तर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं. तर यामध्ये एवढंच जिरं मोहरीला याची फोडणी. आता मेथीच्या भाजीला जिरं मोहरी घालत नाही, पण पीठ पिठलं करायचं असेल त्या त्यामध्ये डाळीचं पीठ टाकून तर मग मात्र जिरं मोहरी घालते. लसूण आणि ही मिरची तेलात परतून घेतल्यानंतर ही भाजी धुवून नंतर थोडीशी कट करून घेतलेली. आणि यामध्ये थोडी आता हळद आधी टाकायची विसरली म्हणून मी वरून टाकली थोडीशी हळद आणि मीठ यामध्ये टाकून असं झाकून ठेवलं ना हलवून याला पाणी सुटतं. वरून पाणी टाकायची गरज पडत नाही या भाजीबरोबर शिजताना. अगोदर मीठ टाकायचं आणि ह्याला पॅक झाकून ठेवायचं, म्हणजे पाणी सुटलेलं असतं त्यामध्ये ही भाजी शिजून येते. शिजून पूर्ण झाल्यानंतर मग आपण वरून डाळीचं पीठ याला लावायचं. पाणी न टाकता असंच केलेली भाजी चांगली लागते. पाणी टाकल्यावर थोडीशी चव बदलते ह्याची, त्यामुळे पाणी न टाकताच करा. बघा बऱ्यापैकी पाणी याला सुटलेलं असतं. आता यामध्ये बसेल तेवढं पीठ टाकायचं. असं थोडं थोडं पीठ टाकत हलवत अंदाज येत येतो आपल्याला करत करत. मग तेवढं जेवढं लागतं त्यानुसार टाक. आता जितकी भाजी असेल त्यानुसार हे पीठ लागतं. तर जेवणाबरोबर आपण दुसरं आता शेव स हे करायचं. सकाळची मी वांग्याची भाजी केलेली होती, त्याच्यासोबत मग हे मेथीचं पिठलं. हे नुसतं पिठलं खायचं म्हटलं तर काय होतं की हे सुकं सुकं होतं. ह्याच्यासोबत एखादी पातळ, आता भातासोबत तुम्ही खाऊ शकता, एखादी रस्सा भाजी असली तर, भाकरीसोबत पण छान लागतं. तर वांग्याची भाजी केलेली होतीच. तर हे असं मेथीचं पिठलं छान लागतं. अशा पद्धतीने करून बघा कधी तुम्ही पण. आता वेगवेगळ्या भरपूर पद्धती आहेत हे पिठलं बनवायच्या, पण ही अगदी सोपी आणि झटपट होणारी. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.